तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी जिकडे तिकडे आता शिमग्याची धामधूम आहे, लोकांची गावी जायची तयारी आहे. कोण गावातच असेल तर शिमग्याची धामधूम, पालखीच्या मागे जाणं, वेगवेगळ्या प्रकारची कामं असतात, म्हणतात ना सांस्कृतिक कार्यक्रम असतात, बऱ्याचशा गोष्टी गोष्टी असतात, लगबग चालू असते, नवस फेड जायचे असतात. त्याच्यानंतर आपलं नृत्य असतं, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या जा नृत्य असतं, संकासूर वगैरे, तळ कोकणात गेलं तर संकासूर वगैरे असतो. असं विविध गोष्टी असतात, बघायला भेटतात, छान आहे, बरं वाटतं. तर आपलं काय इकडे मुंबईत आता मुंबईत फक्त रविवारचीच होळी आहे. रविवारची होळी म्हणजे होळी पेटवणार आदल्या दिवशी होम लागणार आणि दुसऱ्या दिवशी रंगपंचमी. <laughs> तर असं सगळं वातावरण आहे आता. आणि सुट्ट्यांचं वातावरण आहे, पुढच्या आठवड्यात तर सुट्ट्यांचंच वातावरण आहे. असं पण आपण सुट्टीमध्ये कुठे जात नाही आहे, आपण मुंबईतच आहोत. <laughs> आपण कुठेही दौरा काढत नाही आहोत. <laughs> तर असो, तर मंडळी तुर्तास तरी नाश्ता करायला या, मस्तपैकी नाश्ता करू छान. इकडे छान अशी कोबीची भाजी, त्याबरोबर खाली चपात्या असणार आहेत. तर चला आपण नाश्ता करून घेऊ. आता आम्ही जेवायला बसलो इथे. आज खिचडी बनली आपल्याकडे रात्रीची, मस्त अशी छान. या खिचडी खायला दक्ष बघा इथे बसलाय, तनू झोपला. तर मंडळी आता रात्रीचे वाजले तास बारा वाजत आलेत आणि आता झोपायची वेळ झाली आहे. तर चला मंडळी, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. खूप छोटे छोटे व्हिडिओ बनतात, I know, मला माहिती आहे, पण काय करणार, कंटेंट नाही आपल्याकडे. तरी बघू आपल्याला काही कंटेंट शोधता आला तर नक्कीच शोधू. तोपर्यंत आपले हे डेली लाईफस्टाईल व्हिडिओ बघत राहा. अर्थात ते पण खूप थोडे थोडे बनत आहेत, कारण त्या कामामुळे वेळच नाही मिळत मंडळी. <laughs> तर असो, मी कंप्लेंट नाही करत आहे, म्हणजे वेळ नाही भेटत, मी कारणं देत नाही, करायला पाहिजे. आता आपण जो घेतला आहे वसा तो पूर्ण केला पाहिजे. असो, तर चला मंडळी, आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.